डे सरपंच श्रीरामपूर अध्यक्ष सरपंच संघटना पुसर पुस। नम्र निवेदन करतो की नवीन निर्माण होणाऱ्या नमसचिवालय या इमारतीला कलासा वतनराज नाईक साहेब यांचे नाव देण्याच्या विषयावर मी विरोध केल्याचा गैरसमज पसरण्यात येत आहे अर्ज निवेदन मोर्चे या बाबी विशेष समाज माध्यमाने वाचत येत आहे ये त्यामुळे अतिशय दुःख होत आहे वास्तविक अशी आहे की पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी जी, जी मासिक सभा झाली ती तहकूब मासिक सभा होती आणि या सभेमध्ये फक्त विषय सूचीवरीलच विषयावर चर्चा होत असते नवीन विषय कोणताही घेता येत नाही परंतु सन्मान्य सदस्य दिनेश राठोड अर्ज आणला नव्हता मी पाहिले असता त्यामध्ये कैलासवासी वसंतरावजी नाईक साहेब यांचे नाव असल्या मी तो अर्ज सचिव यांना वाचण्यास सांगितला या इमारतीला नाव देण्याविषयी वरिष्ठांचे मार्गदर्शन घेऊ असे सांगितले याचा अर्थ मी विरोध केला असा कोटी होत नाही कैलासवाशी वसंतरावजी नाईक साहेब हे संपूर्ण महाराष्ट्राचे दैवत असून सर्व समाज समाजसुद्धा श्रद्धास्थान आहे सर्व समाजाचे श्रद्धास्थान आहे त्यांच्या नावावर ना मी विरोध करेन किंवा उडा उडीचे उत्तर देईन एवढा मोठा नाही आज मी ज्या ठिकाणी आहो मान्य मनोहरावजी नाईक साहेब यांच्या कृपेने आहोत माझ्या भूमिकेचा विपर्यास करून मला विरोधी करण्यात विरोधकांनी करण्यासाठी आणि विनाकारण बदनाम करण्यासाठी जनभावना क्लिशित करण्याचे काम काही मंडळी करीत आहेत ही इमारत मान्य आमदार इंद्रनील भाऊ नाईक यांच्या प्रयत्नाने नमो सचिवालय या नावाने मंजूर झाली असून या इमारतीच्या कामाचे कार्यरंभ आदेश जिल्हा परिषद कंट्राला देण्यात आले असून निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे काम अद्यापही सुरू झालेले नाही ही इमारत बांधकाम पूर्ण झाल्यावर लोकार्पण सोहळ्यापूर्वी या विषयावर ठराव ठरवण्यात येईल निश्चितच आपण कैलासवाजी वसवणार साहेब यांचे नाव फाटामाटात देऊ यात कोणतीही शंका करू नये फक्त एक विनंती आहे हा विषय कायदेशीरित्या ग्रामसभेत मांडून त्यावर ठराव घ्यावे लागतो त्याचा सुद्धा सन्मान्य सदस्यांना नावाने हा ठराव नोंदिला जाईल मासिक सभेच्या अध्यक्ष या नात्याने काही सूचना मांडणे माझा कर्तव्याचा भाग आहे याचा अर्थ वेगळा काढून केवळ राजकारणासाठी देवतुल्य मानव यांच्या नावाचा वापर करू नये ही कळकळीची विनंती मागील दोन तीन दिवसापासून समाज माध्यमावर श्रीरामपूर येथील तहकूब सभेच्या संदर्भामध्ये काही गोष्टी त्या ठिकाणी वाचण्यात आल्या श्रीरामपूर ग्रामपंचायतीमध्ये सन्माननीय सरपंच आदरणीय आशिष भाऊ काळबांडे यांच्या अध्यक्षतेखाली त्या ठिकाणी जी तहकूब सभा झाली त्या तहकूब सभेमध्ये त्याच ग्रामपंचायतीचे सदस्य दिनेश राठोड यांनी एक त्या ठिकाणी ठराव मांडला आणि त्या ठरावाचं निश्चित अत्यंत निरागस मनाने पवित्र उद्देशाने आशिष काळबांडे यांनी स्वागत केलं आशिष काळबांडे यांच्या भूमिकेचं आम्ही समाज बांधव म्हणून शिवाय नाईक प्रेमी म्हणून आशिष काळवंडे यांच्या त्या शेऱ्यावर मी ते, ते सगळं वाचलं आणि आशिष काळबांडेच्या त्या भूमिकेचं आम्ही मनस्वी स्वागत करतो शिवाय ऑल इंडिया बंजारा सेवा संघाचा त्या ठिकाणी एक सामान्य कार्यकर्ता म्हणून आदरणीय आशिष भाऊनी जी सकारात्मक त्या मागणीला घेऊन दाखवली त्याबद्दल मी तमाम बंजारा बांधवांच्या वतीनं नाईक परिवाराच्या वतीनं आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं दैवत म्हणून तमाम शेतकऱ्यांच्या वतीनं आशिष भाऊंचे आभार मानूयात पण काय झालं की त्या ठिकाणी त्या मागणीला घेऊन खरंच त्या संबंधित नमो सचिवालयाला श्रद्धेय वसंतराव साहेबांचं नाव द्यायचं होतं की राजकारण करायचं होतं असे काही कोड त्या अनुषंगाने आपल्याला दिसत आहेत सदृश्य परिस्थितीत प्रश्न असा आहे की शासकीय कामकाजामध्ये त्या प्रक्रियेमध्ये काही प्रक्रियेला त्याला काही नियम असतात आणि म्हणून संबंधित मागणीचा सकारात्मक त्याला प्रतिसाद देत आपण वरिष्ठांशी त्या ठिकाणी चर्चा करूयात कारण मिळालेले सचिवालय हे आमचे नेते आदरणीय इंद्रनील नाईकसाहेब यांच्या पुढाकारातून यांच्या प्रयत्नातून तो निधी शहरालगत असलेल्या आणि महाराष्ट्रभर प्रतिष्ठित असलेल्या श्रीरामपूर ग्रामपंचायत ही सुशिक्षितांची सुसंस्कारित लोकांचं वैभव म्हणून आपण मिळवतोय शासनानं सुद्धा वारंवार या ग्रामपंचायतीचा त्या ठिकाणी सत्कार केलेला आहे तर त्या ठिकाणी आधी भाऊ उदयपूरकर असतील आता चांगलं काम करत असतील आशिष भाऊ कालभांडे असतील आणि खऱ्या अर्थाने श्रीरामपूरच्या ग्रामपीठला वेगळा आयाम दिलेला आहे आणि अशा ठिकाणी वसंतरावजी नाईक साहेब यांच्या नावाला घेऊन थोडंसं राजकारण व्हावं हे वसंतराव नाईक प्रेमी म्हणून कुठेतरी आमच्या मनाला त्या ठिकाणी त्याची ठेस लागली आहे खरोखर त्यांनी स्पष्ट शब्दामध्ये जर त्या ठिकाणी बोलले असते की मी या ठिकाणी शेरा देत नाही शक्य नाही असं जर काही त्या ठिकाणी चुकीची वागणूक झाली असती तर खरोखर ह्या गोष्टी झाल्या असत्या तर त्या प्रक्रियेचा आम्ही सुद्धा भाग होऊन मागणी करायला आम्ही समर्थन दिलं असतं पण केवळ निकल आणि निकल राजकारण म्हणून त्या ठिकाणी ज्या गोष्टी घडत्या अत्यंत चुकीच्या आहेत आणि आशिष कालबांडे मी नंतरच्या प्रतिक्रिया ऐकल्या पोस्ट वाचल्याबरोबर मी वैयक्तिकरित्या त्यांना फोनवर संपर्क साधला तर त्यावेळेस आशिष कालबांडे सन्मान्य सरपंच साहेबांचं म्हणणं होतं की आपले नेते असतील वरिष्ठ अधिकारी असतील परिसीचा भाग करून नरेंद्र निश्चित आपण सभागृह उभं झाल्याबरोबर तुले नव्हे तर आपल्या देवाचं नाव त्या सचिवालयाला आपल्याला द्यायचंच आहे नेतृत्व जर एवढं सकारात्मक असेल आणि दुसरी गोष्ट आशिष कालभांडे यांचा मी मित्र राहिलेला व्यक्ती आहे त्यांची संपूर्ण सामाजिक आणि राजकीय व्यक्तिमत्वाची जडणघडण ही लोकनेते मनोहरराव नाईक साहेब यांच्या नेतृत्वामध्ये त्यांच्या मार्गदर्शनाखाली पितृतुल्य त्यांना ठेवून ते आपलं राजकारण करीत असतात आणि त्याच घराची जी वैभवाची पुण्याची परसिमा आहे त्या वसंतराव नाईक साहेबांचं नाव मागणी होईल आणि त्याला आशिष खाबडले विरोध करतील हे थोडं न आहे त्याच्यामुळे कुठंतरी या गोष्टीचा फेरविचार हवा गोष्टी शुल्लक वाटतात पण समाजामध्ये ते निर्माण आहेत शेवटी सुशिक्षितांची सुसंस्थाक लोकांची ग्रामपंचायत आहे शिकल्या सवरल्यांची ग्रामपंचायत आहे असे चुकीचे मुद्दे इथं चालणार असं मला वाटतं आशिष काळभांडे यांच्या भूमिकेचं आम्ही स्वागत करतोय आणि निश्चित तो सचिवालय पूर्ण झाल्याच्या नंतर प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर त्याला वसंतराई साहेबांचं नाव निश्चित आशिष काळभांडेसाठी पुढाकार घेतील अशी आशा आम्ही आच आशिष काळभांडेकडून बाळून आहोत चालू घडामोडीसाठी आमच्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका मी रे